अर्थातच आपल्या सगळ्यांचे लाडके खानदेशी कलाकार सचिन कुमावत सर यांच्या बाजूला बसलेली आहे. Thanks to आपले बदलापूर आणि वामन दादा म्हात्रे फाउंडेशन आयोजित दोन हजार पंचवीस आपला खानदेशी महोत्सव. वामन दादाला खूप खूप आभार सर. खूप छान वाटतंय, अक्षरशः माझी जीभ वळत नाही कसं बोलू ते, इतका आनंद झालाय.
मला पण अ, खरंच छान वाटतंय. एवढ्या दोन महिन्यामध्ये मी दुसरा प्रोग्राम वामनदादा म्हात्रे यांच्या फाउंडेशनच्या मार्फत, खानदेश प्रतिष्ठान ग्रुपच्या मार्फत मी या खानदेश महोत्सवाला वामनदादा म्हात्रे यांनी बोलवलं. आशुताई जितूदादा यांच्या माध्यमातून खरं म्हटलं तर या प्रोग्रामचं नियोजन चाललंय आणि खूप सुंदर हा कार्यक्रम होतोय. बदलापूर आमच्या खानदेशातून इकडे आलेले अ, कामांसाठी स्थायिक झालेले खानदेशकरांसाठी खूप चांगल्या कार्यक्रमाची मेजवानी वामनदादांकडून नेहमी होत राहते आणि या कामासाठी मला खरं म्हटलं तर वामनदादांचे खूप मनापासून मी आभार मानतो की आमच्या खानदेशातल्या लोकांसाठी, त्यांच्यासाठी त्यांची धडपड असेल, त्यांचं मनोरंजन व्हावं म्हणून आम्हाला इतक्या दुरून चारशे किलोमीटर या ठिकाणी बोलवणं असेल, तर खरंच खूप मी वामनदादा म्हात्रे फाउंडेशनचं खूप मनापासून आभार व्यक्त करतो.
आम्ही सुद्धा अशीच विनंती करू, पुन्हा पुन्हा तुम्ही इथे या बदलापूरमध्ये.
नक्कीच, नक्कीच.
अ, मॅडम काय बोलाल, आज कसं वाटतंय?
ॲक्चुअली म्हणजे बघायला गेलं तर मी सचिन दादांची खूप फॅन आहे आणि त्यांचं जे सावन महिना मग गाणं आहे ते मी एवढी फेवरेट आहे त्यांच्या गाण्यामध्ये, तर मी सर्वात सर्वात जास्त खुश होते जेव्हा सचिन दादा येतात.
हा, अरे आम्हाला आज झुमक्यावाली पोरं दोन तीन वेळा हे गाणं ऐकायचं आहे.
ॲक्च्युली झुम झुमकावाली पोर हा माझाच भाचा आहे, विनोद कुमावत. तो माझ्याच सारखा दिसतो, त्याच्यामुळे बऱ्याच लोकांचा गैरसमज होतो की ते माझंच गाणे, पण ते पण आपलंच गाणं आहे, आपलाच माझाच भाचा आहे.
ओके, आपलंच गाणं.
आपलं केसावर फुगे असेल, सावन महिनामा असेल, असे बरेच अहो मामी तुमची मुलगी सुंदर, बरेच खानदेशी गाणे आहेत की ते मिलियन मिलियन प्लस आहे.
छान, बरोबर. हा,
तर माझं केसावर फुगे गाणं अं, जे आहे ते मी दोन लाईन ऐकू.
ते तर खूपच छान आहे. आज आम्ही फुगे खूप फुगे फोडणार.
नक्कीच, नक्कीच,
<laughs> खूप छान. तर एक छान आनंदी व्यक्तिमत्व, जसं आपण पडद्यावर बघतो ना त्यापेक्षाही छान आनंदी आपल्याला इथे आज वाटतंय. अ, पुन्हा पुन्हा येणार आहात बदलापूरमध्ये. आज खूप क्राऊड तुमचा वाट बघतोय.
नक्कीच. मी ॲक्च्युली आम्ही आपल्या अहिराणी मायबोलीसाठी, खानदेशी आमच्या भाषेसाठी अ, वीस वर्षापासून आमच्या कलेच्या माध्यमातून त्याचा प्रचार प्रसार कसा व्हावा या गोष्टीसाठी आम्ही धडपड करतोय. आणि खानदेशच्या व्यतिरिक्त ज्या ठिकाणी खानदेशी बांधव स्थायिक आहे किंवा अदर महाराष्ट्रातल्या लोकांचं पण आमच्या अ, अहिराणी भाषेच्या लोकसंगीतातून लोकांचं मनोरंजन कसं व्हावं आणि अहिराणी भाषेचा प्रचार प्रसार कसा करता येईल यासाठी आम्ही नेहमी धडपड करत असतो. त्यासाठी बदलापूरमध्ये नेहमी नेहमी यायला बरं वाटेल.
आज कसं वाटू राहील ना बदलापूरमध्ये येण्यास?
खूप सुंदर बाहेर,
अहिराणीमध्ये, अहिराणीमध्ये आम्हाला अहिराणीत ऐक, कसं वाटी राहील ना बदलापूरमध्ये येऊन?
हा खूप सुंदर वाटी राही ना. आटे बाहेर एकदम भन्नाट पब्लिक जमेल शे आणि प्रोग्रामना आनंद ली राहणार सर्वजण, तर मस्त वाटी राहणार.
क्या बात आहे. अ, खूप छान. आम्हाला पण मस्त वाटी राहील ना. तुम्हाला कसं वाटतंय नक्कीच सांगा. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. दादा, वेळ दिल्याबद्दल खरंच धन्यवाद.